गावाचे खड्डे काही बुजले जात नव्हते, पण आता बाकी मला एकदम भारी वाटतंय. गावाची प्रगती होती.
मंगेश दादांनी जी कामगिरी केली ती अजूनपर्यंत कोणत्याही अं, आमदारांनी केलेली नाही.
चाळीसगावला असा आमदार परत पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
आणि आमदार मंगेश दादाच बनत.
सर्व कामं जोरात चालू आहे एकदम. पर्यंत विकास आजपर्यंत जो विकास चाळीसगावमध्ये कधी झाला नाही तो विकास आज इथं होतोय. आज एवढा धुमधडाक्यात कामं करणारा आमदार कधीच पाहिला नाही आमच्या चाळीसगावमध्ये. रस्ते, दवाखाने, आता तीस कोटीचा आता तीस कोटीचं जिल्हा रुग्णालय होतंय, परत कलेक्टर ऑफिस येणार आहे इथे बहुतेक. सेतू मोठा होऊन जायला आपल्या चाळीसगावमध्ये. चाळीसगावचा असा कुठला कोपरा नाही तिथे कामं चालू नाही असा. सर्वीकडे कामं जोरात चालू आहे. आर टी ओ कार्यालय आलेलं आहे इथे.
अं, दादा मंगेश दादांनी जी कामगिरी केली ती अजूनपर्यंत कोणत्याही अं, आमदारांनी केलेली नाही. तर मंगेश दादांची कामगिरी खूप व्यवस्थित चालू आहे आणि एकदम समाधानकारक आहे.
बघा, माझा आता एक षष्ट रनिंग आहे. या एक षष्ट रनिंगमध्ये मी तेहतीस वर्षापासून रिक्षा चालवतोय, पण गावाचे खड्डे काही बुजले जात नव्हते. पण आता बाकी मला एकदम भारी वाटतंय. गावाची प्रगती होती आणि आमदार मंगेश दादाच बनत अशी मला ही गॅरंटी आहे. मी एक देशभक्त तिरंगा रिक्षावाला बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, मंगेश चव्हाण हे जो आमदार आहे हे चाळीसगावला लाभले. चाळीसगावकरांचं काहीतरी खूप म्हणजे खूप पुण्य का असं आमदार लाभले बुवा चाळीसगावला, हे खूप आनंद आहे. आणि त्यांचे त्यांनी काम वगैरे बी भरपूर केलेले आहे, पुलाचे काम केलेलं आहे. जवळ ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्यांनी पुलाचं काम वगैरे सगळं केलेलं आहे. सगळं म्हणजे त्यांच्या कामात असं काही अडथळा आणण्याचा काही विषयच नाही. डायरेक्ट चाळीसगावला असा आमदार परत पाहिजे अशी आमची इच्छा आहे. खूप छान आमदार भेटला बुवा, या गोष्टीला आम्हाला खूप गर्व आहे. असे आमदार वापिस चाळीसगावला लाभले पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
ग्रामीणमध्ये विकास चांगल्या पद्धतीने होत आहे आणि शहरात पण चांगला विकास होत आहे. सरकारी इमारत झालेली आहे आणि याच्यापुढे जिल्हा पण होणार आहे चाळीसगाव. ग्रामीणमध्ये विकास कामं व्यवस्थित म्हणजे चांगले बा, शहरामध्ये बी चांगले कामं चालू आहेत. खड्डे बिड्डे काही नाही, आता व्यवस्थित रस्ते पण चांगले काम चालू आहे बा.